ही सत्ता सामान्यांच्या हिताची तबस करण्याच्यासाठी वापरण्याचे ऐवजी राज्य राज्यामध्ये राज्याच्या अंतर्भानामध्ये भाषेमध्ये या सगळ्यांच्याच आंतरवादवण्याच्या संबंधीची चांगली करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्याच्यामध्ये फही करणं याची आवश्यकता आहे हा एक वैचारिक जीवनाचा संघर्ष आहे आणि ज्यावेळा आपला संघर्ष लागतो त्यावेळेला एक प्रकारचा सा आदर्श सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढायला मदत करणारा हवा असतो शिवछत्रपती यांच्या आधी आपण स्वण टाकतो तो सगळा कालखानच कसा होता कालखंड वैद्यांचा आता छत्ता राज्य सामान्य माणसाचं स्वतः आणि त्या स्वतः आणि सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढवण्याचा एक ऐतिहासिक सामान्य गरज होती त्याची स्वच्छता ही आणि हे राज्य उभे आहे या देशामध्ये अनेक राज्य होऊन गेले राजे रजवाने संस्था संस्थानी झाले पण त्या सगळ्या जी ओळख होती ती का वेगळ्या पद्धतीचे होती देचे राजे राजवांचे राज्य दिवसेचे राजे मगांचे राज्य अंतिम महत्वाचे राजे ही या ठिकाणी होते पण शिव चतुर्थींचं राज्य हे कधी भसळीचं राज्य झालं नाही हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य हेच राज्य हे हिंदावी स्वराज्य ही भूमिका घेऊन जनतेच्यासाठी ही सबंध जनशक्ती उभं करणं हे काम शिव चतुषेने केलं आणि आज जी महाराष्ट्राची स्थिती आहे ती जर मदगायची असेल तर

आनंदाची चुटाली त्याच्या त्यांची संबंधीची स्थिती या राज्यात सहकार्य तुमच्या कष्टाला करताना प्रयत्न आणि सामान्य माणसाचे ना शक्य नाही येईल याची मला खात्री आहे आणि म्हणून आज या ऐतिहासिक भूमीमध्ये स्वच्छ राज्य जिथून चाललं गेलं त्या भूमीमध्ये आपण आगे जाऊन तिथून आपण प्रेरणा घेऊ आणि जो आदर्श होता छत्रपतींचा तो निर्देशावर ठेवून राज्य करू जनतेची सेवा करू शक्तीशाली महाराष्ट्र एवढा ते ठिकाणी सांगतो आणि या नव्या अवसरात स्वागत करतात त्यांना भाषण करून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन निर्देश होतो